श्रावण महिन्यानिमित्त धिंगाणा ऑफर. क्वालिटी आणि क्वांटिटी म्हणजेच हॉटेल अहमद. शुद्ध शाकाहारी दालचा राईस फक्त 15 रुपये. पुरी भाजी, वडापाव, गरमागरम समोसा इत्यादी मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल अहमद. पत्ता: बार्शी रोड, विद्यामंदिर शॉपिंग सेंटर, वैराग गाळा नंबर 13. संपर्क क्रमांक 7276993962.
आज आपल्या या ठिकाणी इर्ले ते हत्तीज ही कावड यात्रा सालाबादाप्रमाणे चालू आहे. गेले 3 वर्ष झाले, हे तिसरं वर्ष आहे. इर्ले ते कारखाना वैराग आणि वैरागमधून सर्व प्रदक्षिणा घालून सच्चिदानंदाची भेट घेऊन हीच कावड परत अशीच हत्तीजकडे रवाना होती आणि हत्तीजमध्ये आपल्या निळकंठेश्वर मंदिरामध्ये तिचं विसर्जन होतंय. हे तिसरं वर्ष आहे. सालाबादाप्रमाणे हे तिथं कावड यात्रा तिथली जी आहे सगळ्या त्या हत्तीजमध्ये मिरवणूक त्याची होती पूर्ण आणि यात्रा भरल्यासारखी ती पूर्ण होते. आणि त्याची सांगता निलकंठेश्वर मंदिरावरती वरी महादेवाच्या ठिकाणी त्याची महाप्रसाद घेऊन संध्याकाळी 8:30 ते 9च्या दरम्यान महाप्रसाद होऊन त्याची सांगता होती.
ना.
जे अगस्त नंदगिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली ही कावड दरवर्षी आपण उत्सव मोठ्या प्रमाणे साजरा करतो. जसं की सांगितलं यांनी त्याप्रमाणे इर्ले ते हत्तीज, त्याचप्रमाणे सच्चिदानंद मंदिरात प्रदक्षिणा घालून व त्याचबरोबर ढोराळे ते हत्तीज व जवळगाव ते हत्तीज अशा पालख्या कावड घेऊन दरवर्षीप्रमाणे आता तिसऱ्या सालाप्रमाणे येत आहेत आणि हा आनंदोत्सव वाढतच जाणार आहे. आणि भाविकांचा प्रतिसाद बघता आणि पूर्णपणे प्रतिसाद वाढत आहे. आणि तसंच इथून पालखी कावड हत्तीज येथे मंदिरामध्ये जाणार आणि त्यानंतर तिथं प्रदक्षिणा, पालखी प्रदक्षिणा झाल्यानंतर महाप्रसाद होतो आणि महाप्रसाद घेतल्यानंतर त्या कावड व पालखी समारंभाच्या सांगता होते. अशा प्रकारे हा कार्यक्रम पूर्णपणे राबवला जातो.
आणि विशेष करून सकाळपासून इर्लेपासून ते हत्तीज पायी चालत येत आहेत. पायी दिंडीमध्ये नाना शिंदे हे यांची टीम, जे सदस्य आहेत यामधील कावड यात्रेमधील सर्व सदस्य, प्रौढ व व्यक्ती, जे ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांनी खूप काही चांगल्या प्रकारे सोय केली. आरोग्याची सोय केली, पाण्याची सोय केली, चहा, नाश्ता. या इतका आनंदाचा सोहळा वाटतो की तरुण पिढीसुद्धा या उत्साहामध्ये, लहान मुलंसुद्धा या उत्साहामध्ये हा सामील होत आहे. त्यामुळं नाना शिंदे असो, त्यांचे सदस्य, त्यांचे गावकरी व त्यांचे सदस्य यांचं मनपूर्वक आभार मानतो. तसेच दरवर्षी सालाबादप्रमाणे अगदी आनंदामध्ये, उत्साहामध्ये, विशेष करून पावसाळा दिवस असून सुद्धा भरगच्च उत्साह या ठिकाणी दिसून येत आहे. आम्ही कावडनिमित्त नीलकंठेश्वर महाराजांना एवढीच कळकळून विनंती करतो की भरभरून पाऊस दे, सर्व आमच्या भारत देशामधील शेतकऱ्यांना आनंदात व सुखात समाधानात ठेवो.